shreeswamisamarth, जय जय swamisamarth. स्वामीमाझे-swamincheghar या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज एक वेगळाच विषय मनात ठसला होता, जो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची अत्यंत गरज वाटत होती. ती याकरता वाटत होती की जेव्हा इथे सगळेजण मंडळी येतात आणि ते जेव्हा महाराजांना नमस्कार करतात त्या प्रत्येकाच्या नमस्कार करण्याच्या पद्धतीमध्ये खूप बदल आहे. नमस्कार जेव्हा केला जातो त्या नमस्कारामध्ये मनातल्या भावना या उत्कटतेने आलेल्या असतात. कोणी हात जोडताना तो कशा पद्धतीने जोडतो, महाराजांना एखादी गोष्ट सांगताना तो हात कसा जोडतो, त्याची बोटं जुळली आहेत का नाही जुळली, त्याचा हात कुठे आहे, त्याच्या हातामध्ये किती अंतर आहे, अशा अनेक गोष्टी महाराजांच्या या इथे बसून मी त्यांच्याकडे बघत असते. खूप जगात सगळ्यांना इतकी घाई आहे की साधा महाराजांना नमस्कार कर येतात, पण नमस्कार किती वेळात करायचा आणि तो कशा पद्धतीने करायचा हे त्यांच्या बरेचदा लक्षात येत नाही आणि पटकन एका हाताने असा नमस्कार केला जातो. अर्थात ही आजकाल एक फॅशन आहे की एका हाताने नमस्कार करण्याची पद्धत आहे असं म्हणू, किंवा आजकाल ते सोयीचं वाटतं सगळ्यांना, पण खरं ते करणं अतिशय चुकीचं आहे. कारण जर एखाद्या व्यक्तीने एकाच हाताने नमस्कार केला तर त्याच्या आयुष्यातली पुण्याई कमी होते असं आपलं शास्त्र सांगतं. त्यामुळे नमस्कार करताना हे आपले दोन्हीही हात हे नमस्काराला वापरले पाहिजेत, हा अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट आहे. हा अनुभव नेहमी मला स्वामींच्या समाधी मठामध्ये आलेला आहे. जेव्हा आपल्या या महाराजांच्या पादुका आल्या, या आल्या दोन हजार साली आल्या महाराजांच्या पादुका, म्हणजे महाराजांचा जे लहान मूर्ती आहे तिथनं आज्ञा आली की माझ्या पायासाठी पादुका घेऊन ये. पादुका काय आहेत, त्या कशा पद्धतीच्या असतात, त्या कुठून आणायच्या असतात, इथपासून सगळे प्रश्न मनामध्ये गु-, फिरत होते की काय करायचं असतं, कुठून आणायच्या पादुका. मग गंमत अशी झाली की कधीतरी म्हणजे माझ्या आईच्या वेळेस एक देवाऱ्याच्या एका बाजूला एक छोट्याशा बॉक्समध्ये दोन छोट्या छोट्या पादुका होत्या, त्या मी घेतल्या आणि महाराजांच्या पायाला लावल्या. तेव्हा असं लक्षात आलं की महाराजांचे पाय मोठे दिसत आहेत आणि त्या ज्या पादुका आहेत त्या अतिशय छोट्या आहेत. मग छोट्या चपला आपण तरी घालू का, मग महाराज त्या छोट्या पादुका कशा पायात घालतील. त्यामुळे असं ठरलं की या पादुका करायच्या, पण कशा करायच्या.
मग अक्कलकोटचे गुरुजी होते, त्यांच्याशी बोलणं झालं. ते म्हटले काही नाही, तुम्हाला महाराजांची जर आज्ञा आली असेल की पादुका त्यांना हवे आहेत तर तुम्ही तर मेन लक्ष्मी रोडला राहता, तिथे सगळे सोन्याची दुकानं आहेत, तुम्ही जा, कुठेही तयार पादुका मिळतात, त्याच्यावरच्या खुणा फक्त लक्षात घ्यावा, शंख आहे का, चक्र आहे का, गदा आहे का, या ज्या खुणा त्याच्यावर आवश्यक आहेत त्या सगळ्या त्याच्यावर आहेत का त्या बघा आणि त्या पादुका कुठल्याही आकाराच्या घ्या, अक्कलकोटला घेऊन या, मी पूजा करून तुम्हाला देईन, तुम्ही त्या घरात ठेवा. हे सगळं झाल्यानंतर पादुकाच्या शोधांमध्ये अनेक काळ आम्ही फिरलो, पादुका तयार आहे कुठेच मिळायला तयार नाहीत. आणि काही नं-, दिवसानंतर आम्हाला शेजारी एका ज्वेलरच्या दुकानामध्ये त्या चांदीच्या पादुका दिसल्या. त्या चांदीच्या पादुका दिसल्यानंतर त्याच्यातल्या ज्या खुणा अपेक्षित आहेत पादुकांवरच्या हे सगळं दिसलं. पण दुकान इतकं जवळ होतं की पुढेही गेले जवळजवळ एक ते दीड महिना त्या पादुका काही घरी आल्या नाहीत. मग शेवटी गुरुजींनी सांगितलं की आता आपल्याला वटवृक्षाला गाऱ्हाणं घालायचं आहे आणि वटवृक्षामध्ये जे खोड पडेल त्यातनं पादुका तयार होतील आणि आता महाराजांना त्या पादुका त्या पद्धतीच्या हव्यात ज्याला खडावा म्हणतात. आणि याच्याकरता परत महाराजांना गाऱ्हाणं घालायला सुरुवात केली. महाराज तुम्ही सांगितल्याचा मार्ग दिसलाय, आता ते तुम्ही पूर्ण करून घ्या. आणि त्याच्यानंतर इतका सुंदर योग होता की त्या पादुका महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी तयार झाल्या आणि महाशिवरात्रीच्या दिवशी समाधी मठावर त्याचं चोवीस तास लघुरुद्रामध्ये त्याचं पूजन झालं आणि त्या पादुका आपल्या या स्वामींच्या घरी आल्या. स्वामींच्या घरी पादुका आल्यानंतर त्या कशा ठेवायच्या असतात, काय पद्धतीने ठेवायच्या असतात, तर तेही त्या ठेवल्या गेल्या. ज्या डब्या मी घेऊन गेले त्या डब्यातच पादुका ठेवल्या गेल्या आणि तिथेच पूजन, त्याला पुसणं फडक्यानी, असं सगळं चालू झालं. चंदन लावणं, हळदी कुंकू लावणं, हे सगळं पूजन त्याचं चालू झालं. आणि जेव्हा त्या आल्यानंतर त्याला हात जोडून दोन हातांनी नमस्कार केला, पण तो नमस्कार पुरेसा वाटला नाही. अक्कलकोटला बघितलं होतं की दोन्ही गुडघ्यांवर खाली बसायचं, आपलं जे कपाळ आहे हे खाली टेकवायचं आणि आपले हात जोडायचे आणि अशा पद्धतीने नमस्कार करायचा किंवा दोन हात असे सरळ करून त्याच्यामध्ये कपाळ ठेवून नमस्कार करायचा. हे कुठेतरी अक्कलकोटमध्येच महाराजांनी शिकवलं होतं आणि त्याप्रमाणे इथे महाराजांच्या घरी आल्यावरती ते करायला सुरुवात झाली. गंमत अशी येत होती, जेव्हा महाराजांच्या त्या पादुकांच्या तिथे डोकं ठेवलं जायचं खाली फरशीवरती, जमिनीवरती, तेव्हा महाराजांच्या पादुकांच्या वेवलाईन्स या इतक्या हेवी असायच्या की पूर्ण डोक्यामध्ये गरगर गरगर असं चक्र फिरायचं आणि त्या वेवलाईन्स खूपच मोठ्या प्रमाणात असायच्या. आणि मी अनेकांना दर्शन घेताना जी जी व्यक्ती इथे यायची त्यांना मी सांगायची की तुम्ही तुमचं डोकं, कपाळ हे अतिशय मनोभावे या फरशीवर ठेवा आणि तुम्हाला महाराजांच्या पादुकांचा एक वेगळाच म्हणजे त्याला एक वेगळा स्पर्श तुम्हाला जाणवेल, त्याच्या तुमच्या अगदी डोक्यापर्यंत त्यांच्या आशीर्वादा आशीर्वाद जातील, हे वेगळ्याच पद्धतीचं तुम्हाला अनुभूती येईल इथे. आणि इथे येणाऱ्या मंडळींनी पण त्याच प्रकारे तो नमस्कार सुरू केला आणि या स्वामींच्या घरातली ही पद्धत महाराजांच्या काळापासून जी आहे ती तशीच रुजू झाली, सुरू झाली की खाली जमिनीवर डोकं टेकवायचं, दोन हात असे अशा पद्धतीने ठेवायचे आणि गुडघ्यावर बसून वाकून तो नमस्कार करायचा. जेव्हा नमस्कार हा विषय येतो तेव्हा आपल्याला जी सवय आहे, आपल्याला जे लहानपणाचं कुठलाही देव दिसला की आपले आजी आजोबा, आपले आई वडील सांगायचे कर त्याला नमस्कार कर, हे बघ बाप्पा आहे हा, याला नमस्कार कर. आणि आपलेही दोन हात कळत नकळत जोडले जायचे, आपले अंगठे जोडले जायचे आणि आपण नमस्कार करायचो आणि पटकन तो सोडून द्यायचो. पण नमस्काराची एक वेगळी पद्धत आली, कारण त्याच्या पद्धत म्हणण्यापेक्षा जेव्हा तुम्ही महाराजांसमोर नमस्कार करता तेव्हा त्यांना कितीही वेळ नमस्कार केला तरी आपल्या मनाचं काही समाधान होत नाही. त्यामुळे दोन्ही हात जोडल्यानंतर महाराजांकडे, महाराजांच्या डोळ्यामध्ये आपण बघायचं, महाराजांना नमस्कार करायचा आणि ते जे आपले अंगठे आहेत हे आपण अशा पद्धतीने डोक्यावरती आपल्या कपाळावर ठेवून डोळे मिटायचे आणि नमस्कार करून परत एकदा तो छातीपाशी आणायचा आणि महाराजांकडे पुन्हा एकदा बघायचं आणि जे काही आपल्याला बोलावंसं वाटतं ते दोन्ही हात जोडून अतिशय विनम्रपणे महाराजांशी बोलायचं. आणि बोलताना आपण थोडंसं वाकून अतिशय आदर देऊन महाराजांशी हे बोलायचंय. त्याचं कारण असं आहे की स्वामी हे आपले गुरु आहेत, हे याला विश्व नियंता म्हणतात. विश्व ज्यांनी निर्माण केलं त्यातली प्रत्येक गोष्ट महाराजांना माहिती आहे, तुमच्या मनातली चलबिचल त्यांना माहिती आहे, त्यामागचं उत्तर त्यांना माहिती आहे आणि पुढचा येणारा मार्गही त्यांनी निश्चित केलाय की या माझ्या भक्ताला पुढे जाऊन मी किती सुंदर मार्ग केलाय. फक्त तुमच्या सांगण्याच्या पद्धतीवर, तुमच्या विनम्रतेवरती अनेक गोष्टी या ठरत असतात. म्हणजे तो मार्ग तेवढ्या लवकर तुमच्या जवळ येतो. म्हणून महाराजांना नेहमी अतिशय मनोभावे वाकून अशा पद्धतीने नमस्कार करा. कधीही एका हाताने त्यांना नमस्कार कृपा करून करू नका, दोन्ही हात जोडून विनम्रतेने नमस्कार करा.
दुसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची असते की आम्ही इथे जेव्हा गुरुवारी सगळेजण येतात, माझी एक भावना आहे की अनेक ठिकाणी अनेक मंदिरांमध्ये पादुका याचं पावित्र्य राहण्यासाठी ते काचेच्या एखाद्या बॉक्समध्ये ठेवलं जातं आणि सगळी मंडळी त्या काचेवरून त्या पादुकांचं दर्शन घेतात. पण मी पादुका काचेमध्ये ठेवत नाही. पादुका या अशा सगळ्यांना दर्शन घेता येईल अशा पद्धतीने त्या ठेवल्या गेलेल्या असतात. आणि मी सगळ्यांना सांगते, पादुकांच्या समोरच्या भागाला, म्हणजे खुंट आहे त्याला नाही, समोरच्या भागाला आपली जी तीन बोटं आहेत ही पादुकांना जो पादुकांवर ठेवा आणि या दोन मध्ये असा वाकून महाराजांना पादुकांवर नमस्कार करा. त्याचं कारण असं आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या आई वडिलांना, तुमच्या गुरुला जेव्हा नमस्कार करता तेव्हा तुमचा स्पर्श नेहमीच त्यांच्या पायावर हात ठेवूनच करणं आवश्यक आहे. कारण त्यांची जी एनर्जी असते, आपल्या आईची, आपल्या वडिलांची, आपल्या गुरुची, ती जी एनर्जी असते ती त्याच्या पायामध्ये दडलेली असते आणि ती जी एनर्जी घेण्याची जी ताकद आहे तुमच्या हातामध्ये दडलेली असते आणि ते एक दृढ नातं निर्माण होतं. आणि तुमचे हात जेव्हा गुरुच्या चरणाशी लागतात, आईवडिलांच्या चरणाशी लागतात, तेव्हा अर्थात त्यांचा आशीर्वाद तुमच्याबरोबर असतोच आणि तुमच्या उन्नतीसाठी त्यांचं मन तर खूप स्वच्छ असतं की तुझे तुझं चांगलंच व्हावं आणि ती जी चांगली पॉझिटिव्ह वेवलाईन्स आहे ही तुमच्या आतमध्ये येते आणि तुमच्यामधली निगेटिव्हिटी निघून जाते. आणि हीच तर हेच तर मोठं कारण आहे की त्यांच्या गुरुच्या चरणाला आपला स्पर्श होणं आवश्यक आहे. आणि ती संधी महाराजांनी मला सांगितलं की इथल्या इथे येणाऱ्या सर्व भक्तांना तू दे, म्हणून मी पादुका कधी झाकून ठेवत नाही. पादुकांच्या तिथे मी त्यांना सगळ्यांना पादुकांना हात लावू देते आणि मनोभावे नमस्कार करायला लावते. त्याचा त्यांच्या आयुष्यावर नक्कीच मोठा परिणाम होत असतो. एखादी गोष्ट त्या क्षणी घडत नाही, पण प्रत्येक गोष्ट ही हळूहळू हळूहळू आपलं पुण्यही म्हणा किंवा आपल्या चांगल्या गोष्टी हळूहळू जमावत असतात. एकदम पटकन कधी दुःख कशी पटकन येत नाही आणि कधी आनंदही पटकन येत नाही, हा हळूहळू गतीने येत असतो. दुःख महाराज हे शिकवतात की आनंद येतानाच्या स्टेप्स कशा असतात आणि तुमच्या आयुष्यात जर काही दुःखाच्या काही वादळ येणार असेल त्याच्याही खूप आधीपासनं महाराज तुम्हाला कळत नकळत सावध करत असतात, पण तितका सावधपणा आपल्यात नसतो. तो पुन्हा कधीतरी मी याच्यावर पण तुमच्याशी निश्चित बोलीन की कुठल्या पद्धतीने आपल्याला त्या सगळ्या गोष्टींना सावध राहायचे आणि महाराज आपल्या पाठीशी असतात. पण या नमस्काराच्या पद्धतीने ज्या पॉझिटिव्ह वेव्हलाईन्स आपल्या अंगामध्ये येतात यांनी आपल्या आयुष्याची उन्नती शंभर टक्के होते. म्हणून महाराजांना नेहमी दोन्ही हातांनी नमस्कार करणं अत्यंत आवश्यक आहे आणि दोन्ही हातांनी त्यांच्या पादुकांना स्पर्श करणंही तितकंच आवश्यक आहे. जर कधी योगायोगाने म्हणजे मला नेहमीच असं वाटतं की मी महाराजांची जी मोठी मूर्ती आहे त्यांच्याही पायाला स्पर्श करण्याची संधी इथे येणाऱ्या भक्तांनी घ्यावी. म्हणजे मी नेहमी असा प्रयत्नात असते की महाराज तुमच्या त्या मूळ जे पाय म्हणजे पाय आहेत, मूर्तीचे पाय आहेत, त्याला देखील स्पर्श करता आला पाहिजे. आणि जर आयुष्यात तुम्हाला भविष्यामध्ये जर नमस्कार करण्याची अशा पद्धतीची जर संधी मिळाली कुठे मोठ्या मूर्ती मोठ्या मठामध्ये गेल्यानंतर, तर तुमच्या दोन्ही हात हे महाराजांच्या एका पायावर ठेवले गेले पाहिजेत. अशा प्रकारे महाराजांचा पाय आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे त्यांचे पाय धरल्या गेले पाहिजेत. अतिशय विनम्रतेने पुन्हा एकदा त्याच ठिकाणी तुम्ही मान खाली घालून त्यांना नमस्कार करायचा. हे दोन्हीही पायावर करता आलं तर सुंदर गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. महाराजांची एक फार मोठी अशी गंमत आहे. महाराजांचा जो उजवा पाय म्हणजे जो डाव्या दिशेला वळला आहे त्याच्या अंगठ्यामध्ये दत्ताचा वास आहे असं म्हणलं जातं आणि तो अत्यंत पॉवरफुल आहे. ते तो जो अंगठा आहे तो अत्यंत पॉवरफुल आहे. त्यामुळे कुठलाही स्पर्श स्वामींनाही करताना आपल्या मनाची खूप स्वच्छता म्हणजे आपल्या मन खूप क्लिअर असावं लागतं प्रत्येक वेळेस. किंतु परंतु या स्थानाला आपल्या मनामध्ये कुठेही जागा नसते जेव्हा तुम्ही महाराजांना स्पर्श करता. त्यामुळे नेहमी हात जोडून दोन्ही हाताने, परमेश्वराने आपल्याला दोन हात दिलेत, जसं तुम्ही मागताना दोन हात समोर करता, कधी एका हाताने मागितलं तर खूप वाईट दिसतं. तुम्ही स्वतःच कधीतरी स्वतःच आरशात उभं राहून ही गोष्ट बघा कशा पद्धतीने ती दिसते. आणि जेव्हा आपण दोन्ही हाताने दोन्ही हात पुढे करतो, तो नमस्कार करायला असो अन्यथा काही असं काही करायला असो, प्रसाद म्हणला तरीही दोन्ही हाताचा वापर करा. एक हात प्रसादाला कधी पुढे करू नका. त्याच्या हाताखाली हा प्रसादाच्या हा तुमच्या एका उजव्या हाताखाली डाव्या हाताचा आधार असणं हा खूप गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की जेव्हा एखादा प्रसाद तुमच्या हातावर ठेवला जातो, असं म्हणतात की प्रसाद खाली पडू नये. प्रसाद खाली पडणं ही चांगली गोष्ट नाही, त्याच्यावर कोणातरी पाय पडणं ही चांगली गोष्ट नाही. त्यामुळे त्या प्रसादाला कुठेही न सांडण्यासाठी त्याला एक आधाराची गरज आहे आणि म्हणून हा दुसरा हात पण त्या हाताखाली असणं खूप गरजेचं आहे. आणि दोन्ही हात, अनंत कृपा आहे परमेश्वराची, स्वामींची आपल्यावरती, की आपल्याला जे मूलभूत अंग आहे आपलं ते सगळं व्यवस्थित त्यांनी दिलंय, तर ते त्यांच्या चरणीच व्यवस्थितपणे अर्पण करा. आप खूप सांभाळून, खूप मनापासून. आणि सगळ्यात त्यांनी दि दिलेलं आहे ती त्यांच्याबद्दलची श्रद्धा, जी मी नेहमीच म्हणते, जी डोळ्यातनंच सांगितली जाते आणि महाराजांना ती डोळ्यातनंच कळते. म्हणून इथे मी सांगते की महाराजांच्या डोळ्याकडे बघा.
दोन गोष्टींवरनं माझ्या आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की महाराजांची आरती जेव्हा इथे होते आणि सगळेजण इथे आरती घेतात तेव्हा कधीही आम्ही एका दिव्याची आरती लावत नाही, दोन तुपाच्या दिव्याची आरती लावतो. आम्ही म्हणतोय महाराजांचे दोन डोळे आहेत, हे या डोळ्यांकडे या दिव्यांकडे बघा आणि त्याचं जे जाज्वल्य आहे ते पण तुम्ही तुमच्या अंगामध्ये निर्माण करता येईल अशी परिस्थिती महाराज निर्माण करतात. ही दोन दिव्याची आरती अक्कलकोटमध्ये पण होते. आणि अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी जे काही घडतं महाराजांच्या बाबतीत त्या दोन्ही गोष्टी, दोन हात वापरा, जे तुम्हाला काही करता येणं शक्य आहे ते नक्की करा. काही जणांना असं वाटतं की डावा हात वापरायचा का नाही, तर मग गोमूत्राचा वापर करा, गोमूत्र हातावर शिंपडा. कुठे तिथे मंदिरांमध्ये आम्ही लोकांच्या हातामध्ये गोमूत्र देतो, स्वच्छ हात एकमेकांना चोळा, ती पण एक ऊर्जा आहे, एक शक्ती आहे. आपलेच आपल्याला हात चोळणं ही पण एक ताकद आहे. कारण पूर्वी तुम्हाला आठवत असेल, आता हे सगळं जरा घडणं अवघड आहे किंवा होणं अवघड आहे. पूर्वी असं व्हायचं की एक संस्काराचा भाग म्हणून जेव्हा तुम्ही झोपेतनं उठायचे तेव्हा उठल्यावर पहिल्यांदा तुम्हाला नमस्कार करायचा असायचा आणि दोन हात असे आपल्या डोळ्यासमोर ठेवा ठेवून कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुलेस गोविंदम प्रभाते करदर्शनम असं म्हणण्याची पूर्वी एक पद्धत होती. म्हणजे वरच्या बाजूला आपल्या बोटांच्या बाजूला लक्ष्मीचा वास, त्याच्या खाली सरस्वतीचा वास आणि त्याच्या अगदी खाली हात संपण्यात म्हणजे तळहात संपताना तो जो वास आहे वासुदेवाचा वास असं म्हणलं जायचं. आणि तिघांनाही मनोभावे विनम्र अभिवादन करून आपण आपल्या दिवसाची सुरुवात करत होतो. आत्ता आपल्याला हे करायला वेळ नाही. आपण उठलो की मी तुम्हाला तुमच्या गमतीमध्ये हे सांगतेय की आपण उठलो की पहिलं घेतो तो मोबाईल, तो आपण एका हातात घेतो, दुसऱ्या हाताने तो ऑपरेट करायला लागतो. दोन्ही हातांचा आपण वापर करत असतो. व्हॉट्सअपवर काय काय आलं हे बघत असतो, यूट्यूबला काय आहे ते बघत असतो, तुमच्या इंस्टाग्रामला काय आलंय ते तुम्ही बघत असता. अशा अनेक दुनियेत तुम्ही फिरत असता. पण सध्या अशी एक गंमत होतीये की तुम्ही कसेही फिरा, तुम्हाला कुठल्या ना कुठल्या देवाचं दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. आणि त्या व्हिडिओपाशी जर एक सेकंद तुम्ही थांबलात तर तुम्ही तिथे खूप काही करू शकता. आणि नेहमी असं सध्या सध्याच काय पण अनेक काळ असं आहे की महाराजांचे फोटो अनेक जण आपल्या मोबाईलवरती ठेवत असतात. त्याचं जरी दर्शन तुम्ही घेतलं तरी खूप झालं. मी तर नेहमी सांगते की समजा तुमच्या मोबाईलवर एखादा तुम्हाला आवडती महाराजांचा फोटो बघितला, मोबाईल डोक्याला लावा, त्यालाही नमस्कार करा तरी हरकत नाही. श्रद्धेने केलेली कुठलीही गोष्ट ही महाराजांपर्यंत जाऊन पोचते, तोही एक नमस्काराची एक पद्धत आहे.
त्यामुळे आपल्या स्वामींना, ज्यांनी हे जग निर्माण केलं, ज्यांना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो, त्या स्वामींना नेहमी विनम्रतेने आणि अतिशय प्रेमाने दोन्ही हात जोडून नमस्कार करणं अत्यंत गरजेचं आहे. कधी जेव्हा संधी मिळते, म्हणजे इथे जरा स्वामींच्या घरी गर्दी आहे, जागा लहान आहे, तर शक्य होत नाही, पण जर तुमच्या घरी देव्हाऱ्यासमोर जर खास करून म्हणजे जेंट्सनी, पुरुषांनी साष्टांग नमस्कार घातला तर त्याचे पण खूप पॉझिटिव्ह हे गोष्टी आहेत. कारण त्याच्या, त्यांचा गुडघा, त्यांची छाती आणि त्यांचं कपाळ आणि आपले हात देखील हे जमिनीला राहतात, जमिनीला टेकतात आणि त्या वेवलाईन्स जमिनीतनं आपोआपच सगळ्या पॉझिटिव्ह येत असतात आणि ते त्या नमस्काराला खूप पॉझिटिव्हनेस येतो. आणि ज्या म्हणजे महिलांना साष्टांग नमस्कार घालता येत नाही त्यांनी गुडघ्यावर सरळ बसावं, आपलं जे कपाळ आहे ते खाली जमिनीवर टेकावं आणि अशा पद्धतीने तो नमस्कार त्यांनी करावा. त्यांना साष्टांग नमस्कार करण्याची शास्त्रात आपल्याकडे परवानगी नाहीये, पण ते अशा पद्धतीने वाकून आपल्या स्वामींना, आपल्या गुरूंना, आपल्या ज्यांना तुम्हाला मान द्यायचा आहे अशा प्रत्येक व्यक्तीला अशा प्रकारे नमस्कार तुम्ही सहज करू शकता. एक आपल्याकडे शास्त्र आहे, गंमत अशी आहे की जेव्हा तुम्ही साष्टांग नमस्कार घालता एखाद्या मंदिरात गेल्यानंतर, तेव्हा महाराजांकडे, स्वामींकडे तुमचं डोकं येतं आणि पाय हे अपोजिट दिशेला जातात. म्हणजे इकडल्या बाजूला डोकं आणि पाय हे अपोजिट दिशेला जातात. तर काही मंदिरामध्ये काही ठिकाणी अशी म्हणजे श्रद्धा आहे की ज्या दिशेला पाय जात आहेत तर कुठलंही देव एका ठिकाणी प्रस्थापित झाल्यानंतर त्या देवाचं दर्शन घेण्यासाठी ब्रह्मांडातले सगळे देव एकत्र येतात आणि ते देखील त्यांना नमस्कार करत असतात. त्यामुळे त्यांच्या दिशेला पाय नको. आणि मग काही मंदिरांमध्ये असा नमस्कार न घालता असा आडव्या प्रकारे नमस्कार घालण्याची पण काही ठिकाणी पद्धत आहे. तर ह्या भावनेचा विषय आहे. काही ठिकाणी असंही म्हटलं जातं की जसे देव नमस्कार करायला येतात तसे तुमच्या मागे त्या देवाचे स्वामी समर्थ महाराजांचे अनेक भक्तही तुमच्या मागे असतात. जेव्हा तुम्ही साष्टांग नमस्कार घालता तुमचे पाय त्या भक्तांच्या दिशेला जातात आणि गंमत अशी होते की त्या भक्तांचा अपमान होतो, असंही कुठेतरी एक संदर्भ आलेला आहे. आणि महाराजांना सगळ्यात प्रिय कोण आहेत तर त्यांचे भक्त आहेत, मग त्यांच्याही दिशेला हे पाय जाऊ नयेत याची काळजी कुठेतरी घ्यायची आहे. आता कुठे साष्टांग नमस्कार घालायचा, तो कधी घालायचा, मी तर नेहमी म्हणते महाराज तुम्ही सांगा, तुम्ही कुठल्या ठिकाणी मी तो साष्टांग नमस्कार घातला तर मी या सगळ्या नियमांचा अतिशय मनोभावे पालन करू शकेन. आणि मग त्या ठिकाणी महाराज अशी परिस्थिती निर्माण करतात की तुम्हाला साष्टांग नमस्कार घालण्याची सुवर्ण संधी मिळते. अक्कलकोटला तर समाधी मठाच्या तिथे आम्ही आष्ट-, साष्टांग नमस्कार घालण्याची महाराजांची मला आज्ञा होती आणि ती साष्टांग नमस्कार महाराजांच्या समाधी मठाच्या इथे मला घालता आला, हे माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट होती. म्हणजे अशा अनेक गोष्टी महाराज आपल्याकडनं वेगळ्या पद्धतीने करून घेतात आणि याचे जे पडसाद आहेत हे आयुष्यावर शंभर टक्के उमटत असतात. त्यामुळे जेवढे मनोभावे, जेवढं प्रेमाने आणि जे आपल्या संस्काराला रूढ होईल अशा पद्धतीने तुम्ही नमस्कार केला तर त्याचा प्रभाव तुमच्या आयुष्यावर निश्चित आणि निश्चितच होतो. आमच्या इथला एका दादाला मी सांगितलं की तू नमस्कार कसे घाल हे सगळ्यांसाठी दाखव, तर त्याचा व्हिडिओ पण आम्ही याला अटॅच करतोय, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल किती प्रकारचे नमस्कार घालू आपण शकतो. आणि सगळी भावना शेवटी कुठे अडकली आहे तर त्या देवाच्या, त्या स्वामींच्या प्रेमात अडकली आहे. तुम्ही जितके मनोभावे, तुमच्या बॉडी स्वतः बॉडीमध्ये खूप चेंजेस होतात जेव्हा तुम्ही मनोभावे तो नमस्कार करता आणि तुमच्या आयुष्यावरही त्याचा खूप मोठा प्रभाव होतो. हे सगळं आणि सगळं महाराज आपल्या हितासाठी करत असता, म्हणून महाराजांचे हे असेच आशीर्वाद आपल्या पाठीशी राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय.